Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis गजनी आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची फडणवीसांवर टीका. Maharashtra चे नवे गजनी म्हणून फडणवीसांनी परिचय करून घेतलाय असं सपकाळ यांनी म्हटलंय.
Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे गजनी आहेत, कारण त्यांना काही आठवत नाही. नांदेड या ठिकाणी त्यांनी केलेलं वक्तव्य की 2014 पूर्वी विकास झालेला नव्हता, याचा अर्थ स्पष्ट आहे की आता विस्मृती ही आता Devendra Fadnavis आंच्या अंगी आलेली आहे आणि ते Maharashtra चे नवे गजनी म्हणून त्यांनी स्वतःचा जो परिचय करून घेतला तो त्यांना लखलाभ हो, हेच या निमित्तानं मला त्यांना सांगायचं आहे.
संतोष बांगरांचा दावा हिंगोली पोलिसांनी फेटाळला. माझ्या घरी 100 पोलिसांनी झाडाझडती घेतल्याचा बांगरांनी दावा केला होता. दावा केलेल्या लोकप्रतिनिधींच्या घरी आम्ही गेलो नव्हतो असं पोलिसांचं म्हणणं आहे. हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मोदी यांची ही माहिती. आमच्याकडे 67 पोलीस कार्यरत, 100 पोलीस नेण्याचा प्रश्नच नाही असं त्यांनी म्हटलंय.
प्रतिनिधी आहेत, त्यांनी हा दावा केलेला आहे. आम्ही त्यांच्या घरी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी गेलेलो नव्हतो. तसेच किंवा ज्या इतर जे 6-7 ठिकाणी आम्ही जे त्या घराची सर्च वॉरंट घेतलेला होता त्याची घरझडती घेताना ते कुठेही उपस्थित त्या ठिकाणी नव्हते. आणि जे टीम आम्ही केलेल्या होत्या त्या टीममध्ये 6 ते 7 लोक होते. म्हणजे आमच्या एकूण पोलीस स्टेशनची स्ट्रेंथच एकूण जवळपास कार्यरत मनुष्यबळ जे आहे ते 67 लोक माझ्याकडे आहेत. 100 लोक जाण्याचा काही प्रश्न नाही.
ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी आहे. राज्य निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टात डेटा सादर केलेला आहे. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडलेल्या जागांची यादी निवडणूक आयोगानं सादर केली आहे. 57 ठिकाणी आरक्षणाची मर्यादा 50% पुढे गेल्याचा दावा आहे. 40 नगर परिषद आणि 17 नगरपंचायतींमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% पुढे गेली अशी माहिती आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून घेऊयात. प्रमोद, आपण पाहतोय हा डेटा आता समोर येतोय, काय नेमकी माहिती देण्यात आली आहे?
सेजल, सुप्रीम कोर्टामध्ये उद्या याच अनुषंगानं अत्यंत महत्वाची सुनावणी पार पडते, कारण या सुनावणीवरती राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या नगर परिषदा आणि नगर पंचायतीच्या निवडणुकांचं भवितव्य जे आहे ते अवलंबून आहे. असं असताना आता निवडणुकीच्या सुप्रीम कोर्टामध्ये उद्या होणाऱ्या सुनावणीच्या पूर्वी खरं तर राज्य सरकारच्या वतीने किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं हा डेटा सादर केलेला आहे आणि त्या डेटामध्ये स्पष्टपणे दिसतंय की 40 नगर परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडण्यात आलेली आहे. सोबतच 17 नगरपंचायतीमध्ये देखील आरक्षणाची मर्यादा 50% पुढे गेलेली आहे. सेजल, हा डाटा जो आहे तो 57 ठिकाणचा आहे, म्हणजे 57 ठिकाणी आरक्षणाची मर्यादा 50% पुढे गेल्यामुळे आता Supreme Court याच्यावरती काय निर्णय घेतं यावरती राज्यातील या निवडणुकांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. आता उद्या राज्य सरकारच्या वतीने किंवा राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं युक्तिवाद कसा केला जातो, कारण कोर्टानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की के कृष्णमूर्तींचं जजमेंट सांगतं की 50% पुढे आरक्षणाची मर्यादा गेलेली नाही पाहिजे. मग त्या जर असं असतानाही 57 ठिकाणी जर आरक्षणाची मर्यादा ओलांडली जात असेल तर राज्य निवडणूक आयोग या 57 ठिकाणच्या निवडणुकांबाबत कोर्टामध्ये काय भूमिका मांडतो त्याच्यावरतीच उद्याच्या निवडणुकांचं.
निश्चितच काय आता निर्णय होणार आहे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद प्रमोद दिलेल्या अपडेट्ससाठी.